Kolhapur जिल्ह्यातील विशाळगड इथं अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली समाजकंटकांनी विशिष्ट समाजाला लक्ष्य करून घातलेला हैदोस निंदनीय आहे. एमआयएमच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत विशाळगड येथील अतिक्रमणाच्या नावावर गुंडागर्दी करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करा अशी मागणी एमआयएमच्या वतीनं धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे प्रकरण घडलंय. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांची तात्काळ बदली करावी, जिल्हा पोलीस प्रमुखांना तात्काळ निलंबित करावं, नुकसानग्रस्तांना सरकारनं मदत करावी, हल्लेखोरांना पाठीशी न घालता या प्रकरणाची सरकारनं उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी यावेळी एमआयएमच्या वतीनं करण्यात आली आहे.
कोल्हापूर येथे विशालगडावर जी गुंडागर्दी जाऊन जाळपोळ आणि अतिक्रमण विरोधात अतिक्रमणच्या नावाखाली जी गुंडागर्दी चालवली गेलेली आहे, आज आम्ही धुळे MIMच्या टीमच्या वतीने कलेक्टर ऑफिसरना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की अशा गुंडागर्दीचा निस्तानाभूत काटा काढला पाहिजे. त्या आज हे सरकार जे म्हणतं आहे की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, तर मग हिंदुत्ववादी लोकांनी ना त्यांचा धर्म सांभाळावं, हे मी त्यांना सगळ्यात पहिले आव्हान करू इच्छिते, त्यांना एक सांगू इच्छिते, पहिले तुम्ही स्वतःचा धर्म तुम्ही सांभाळा आणि मग स्वतःला हिंदुत्ववादी म्हणा. हिंदुत्ववादीची व्याख्या जर करायला गेलं तर खूप वेगळी आहे आणि हे स्वतःला जे हिंदुत्ववादी म्हणून घेता हे ओरिजिनल हिंदुत्ववादी आहे का हे पहिले त्यांनी तपासून घ्यावं. दुसरी गोष्ट, ज्या गरीब लोकांवर आज जो अत्याचार झालेला आहे, ज्या मस्जिदीमध्ये धर्माचा ग्रंथाचा जो अपमान झालेला आहे, हे खूप खेदनायक आहे. आपल्या MAHARASHTRA ची ही संस्कृती नाही. आपण एक दुसऱ्या धर्माचा आदर करणारे लोक आहोत आणि असं जर होत असेल, ते निर्माण करण्याचं काम हे सरकार जर करत असेल तर या सरकारने आजच्या आज खुर्ची सोडावी आणि स्वतःचा राजीनामा द्यावा. कारण हे जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे जे म्हणतात ना, हे कायदेविरोधी सरकार आहे. हे सरकार काहीही कामाचं नाही आहे. हे फक्त आजचे मुद्दे सोडून हे असे गलिच्छ कामं करायचं काम जर करत असेल तर मी अशा सरकारचा खूप निषेध करते. यांची लायकी नाही आहे यांनी खुर्चीवर बसायची.
NTV news Marathi, Dhule.